स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग रोजच्या उपयोगात येतील अशा टिप्स पाहूया. नंबर एक, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. नंबर दोन, ढोकळा छान नरम व्हावा यासाठी त्यामध्ये साखरेऐवजी साखरेचे पाणी घालावे. नंबर तीन, शेंगदाणे मिनिटभर उकळत्या पाण्यातून काढल्याने भाजल्यानंतर शेंगदाणे छान खमंग होतात. नंबर चार, हिरव्या मिरच्यांचा ठेचा करताना त्यात थोडा लिंबाचा रस व मीठ घालून ठेवल्यास आठवडाभर उत्तम राहतो. नंबर पाच, परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात दोन ते तीन मिनिटे उकळून घ्या. त्यांना पाण्यातून काढून किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून त्यांचे सर्व पाणी सुकून जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करा करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. असं करून तुम्ही मुलांना तळून देऊ शकतात आणि ते साठवून पण ठेवू शकतात. नंबर सहा, ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट आणि स्वादिष्ट बनते. नंबर सात, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लॅस्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्येही बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, ते लवकर खराब होतात, नाही तर लुसुलुसू पडतात. नंबर आठ, मेथी न भिजवता मेथीचे लाडू करायचे असल्यास मेथी चांगली भाजून घेऊन पावडर तयार करून रव्याबरोबर लाडू करावेत की लाडू कडवट लागत नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.